नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, संत तुकाराम महाराज बीज निमित्त जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जगातील सर्वात मोठ्या पगडीचं लोकार्पण सोहळा आज देहूमध्ये होत आहे. आपण माझ्या मागं बघत आहात संत तुकाराम महाराजांचं हे देहूतील जे मंदिर आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या पगडीची नोंद जी आहे ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. त्यासाठी आता आपण आज आलेलो आहोत देहूमध्ये. चालतं जाऊयात या भव्य अशा पगडीची माहिती घ्यायला आणि लोकार्पण सोहळ्यामध्ये. तुकाराम महाराज की जय.
मी माणिक गोविंद मोरे, जगद्गुरू तुकोबारायांचा दहावा वंशज आणि संस्थांचा सेवक विश्वस्त. नमो सद्गुरू तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरू सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरू भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरू भास्करा पूर्णकीर्ती. जगद्गुरू तुकोबाराय देहूमधून फाल्गुन वद्य द्वितीयेला सदैव वैकुंठ गमनाला गेले. यावर्षी त्यांच्या या सदैव वैकुंठ गमनाच्या सोहळ्याला 375 वर्ष पूर्ण होत आहेत आहे. त्यामुळं 2024 ते 2025 या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रभर जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेची पारायणं, सप्ते, कीर्तनं, महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर झाले आणि ही ह्या बीजेला सांगता असल्यामुळे महाराष्ट्रातून या सगळी भाविक मंडळी, वारकरी मंडळी, फडकरी मंडळी आणि पंचकोशी महाराष्ट्रातले सगळे भाविक या ठिकाणी या बीज सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. प्रशासनानं सर्व चांगली व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था आणि या ठिकाणी मंदिर मोकळं राहून प्रशासनं, पोलीस प्रशासनानं ट्रॉफिकचं नियोजन केलं आहे, मंदिराचं नियोजन केलं आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित दर्शन घेऊन हा सोहळा अतिशय आनंदात आणि व्यवस्थित पार पडावा म्हणून सगळी तयारी झालेली आहे. नगरपंचायतीने खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आहे आणि हा सोहळा निश्चित सगळ्यांच्या आणि संतांच्या आशीर्वादानं यथोचित आणि संपन्न होईल, चांगला व्यवस्थित पार पडेल, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि ह्या सोहळ्याला मी आपल्याला सगळ्यांना निमंत्रित करतो की या संतांच्या तीर्थक्षेत्री आपण नतमस्तक व्हायला आणि तुकोबारायांचे आशीर्वाद घ्यायला आपण देहूला यावं आणि या पुण्यामध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा. रामकृष्ण हरी.
बीजेच्या दिवशीचे कार्यक्रम सकाळपासूनचे.
बीजेच्या दुसऱ्या दिवसापासून बीजेच्या पालखी या ठिकाणी आल्यानंतर बीजेच्या सगळ्या सेवेकऱ्यांचा नारळ प्रसाद देऊन सन्मान झाल्यानंतर त्याच दिवशी बीजेच्या संध्याकाळी 5 वाजता पंढरपूर आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या फडकऱ्यांचे सप्ते बीजेच्या दिवशी संध्याकाळी 5पासून चालू होतात आणि हे सप्तमीपर्यंत चालतात. सप्तमीला महाद्वारामध्ये काला होऊन रात्री या ठिकाणाहून पालखी निघती, ललित निघतं आणि अष्टमीला या ठिकाणी मंदिरात पुन्हा ते सकाळी येऊन ह्या सोहळ्याची सांगता होते.
जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि या मंदिराच्या पवित्र प्रांगणामध्ये.
आनंद डोही आनंद तरंग आनंदाचे अंगण जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम अनु रेणुया तो कडा तुका आकाशा एवढा. हे आकाशा एवढं व्यापकता असणार. तसं तुकाराम महाराजांची गाथा पाण्यात बुडले तरी तुका पांडुरंगाने बाळ वेशी घेऊन श्रीहरी भेटला. विधीचा जनिता तो चेट दिला तेने ब्रह्मानंद प्रेमिला न तुके म्हणे बाळ.
थोर व्यक्तीच्या हस्ते या बहुजन समाजाच्या दैवत भारताचे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पगडी बनवण्याचा त्याच्यामध्ये भावना काय असत आहे, कारण तुकाराम महाराज सांगितलं महाराजांनी आकाशा एवढा आहे, तर त्यांचे जे या येणाऱ्या लोकांना पगडी सुद्धा इतकी भव्य वाटली पाहिजे. म्हणून दिलीप सोनिग्रा ज्वेलर्स हे एक इतके काल्पनिक आणि अनेक कल्पना करून आपला धंदा वाढवणारे एक व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत त्यांच्या मावळ तालुक्यामध्ये 5 ते 6 ठिकाणी यांचे ब्रांच आहे आणि सगळीकडे त्यांच्या नावाने एवढा लोकांना विश्वास आहे की ते डोळे झाकून सुद्धा लाखोची खरेदी करतात.
अनावरण सोहळा या ठिकाणी होतोय आणि आपण या इतिहासाचे साक्षर होतोय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु महाराज की जय. समचंदन
सर्वांच्या उपस्थितीमध्ये
दिलीप भाऊ, दिलीप भाऊ समोर हो, दिलीप भाऊ समोर हो.
त्याचप्रमाणे आणि हवेसारखी प्रसिद्धी रामकृष्ण.
The world largest Maharashtrian Pagdi turban of Sant Tukaram Maharaj. On the occasion of death anniversary of Sant Tukaram Maharaj, Dilip Sonigra Jewelers, Pimpri Chinchwad, Maharashtra, India organized world record event and has made world largest replica of Sant Tukaram Maharaj Pagdi and offering Sant Tukaram Maharaj Sansthan Maharaj. The Pagdi measuring 5 feet in height, 10 feet in length and 30 feet in circumference diameter and using 500 meter cotton cloth, and it's a new world record. It's a new world record we registered in World Records India Genius Foundation, and congratulations to Dilip Sonigra ji और उनके फैमिली, संत तुकाराम महाराज संस्थान के जितने भी महाराज श्री है उनको ये मैं सर्टिफिकेट देने जा रहा हूँ. Congratulation to all.
Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री जय. या ऐतिहासिक सोहळ्याला आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पण आणखीन एक आनंदाची गोष्ट आहे.
रामकृष्ण हरी. मी दिलीप सोनिग्रा. संत तुकाराम महाराज यांच्या आशीर्वादाने आम्हाला वर्ल्ड रेकॉर्डची पगडीचं देहू विश्वस्त प्रतिष्ठानाकडून आशीर्वाद मिळाला. त्याच्याबद्दल आज आम्हाला खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं. आणि संत तुकाराम महाराजांच्या पावनभूमीमध्येच आमचं वास्तव्य असल्यामुळं एक काहीतरी चांगलं सत्कार्य आम्हाला करायला मिळालं. वर्ल्ड रेकॉर्डसाठी आम्ही 22 फूट घेरा असणारी, 450 मीटर कापड असणारी एक पगडी बनवली आहे. ती पगडी आज आम्ही देहू विश्वस्त प्रतिष्ठान इथं लोकार्पण सोहळा आज आम्ही केला आहे.
ते 450 मीटर कापडामध्ये ते आम्ही केलेली आहे. ते करताना आम्हाला सुती कापड, एक अखंड कापड आणायचं होतं आणि ते आणताना वर्ल्ड रेकॉर्डचे जे होते त्यांना व्यवस्थित दाखवून त्या पद्धतीने आम्हाला ती करावी लागली. त्यासाठी यादव म्हणून जे पगडी बनवणारे आहेत त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं.
या पगडी बनवण्यासाठी आपल्याला
पगडी बनवण्यासाठी तर फक्त 4 दिवसाचा कालावधी लागलेला आहे, पण याच्यासाठी बाकी सगळं काम करताना कशा पद्धतीने ती पगडी करता येईल, ती परफेक्ट पगडी होण्यासाठी याच्यासाठी 1-1.5 महिना आम्हाला सगळं त्याचे स्टडी करण्यासाठी गेलेलं आहे.
पगडी
पगडी बनवण्यासाठी देहू विश्वस्त प्रतिष्ठानचे सर्व महाराजांचं आम्हाला खूप सहकार्य लागलेलं आहे. त्याच्याचबरोबर आमचे एक मित्र हेमंत चव्हाण म्हणून आहे, ह्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे की पगडी कशी बनवायची, काय करायची, आपल्याला कुठं जाता येईल. तर यादव म्हणून कोंढव्याला जे राहिलं आहे त्यांच्याकडे आम्ही गेलो. नंतर आम्ही पवन सोलंकी म्हणून जे वर्ल्ड रेकॉर्डचे CEO आहेत त्यांच्याशी चर्चा केली. मग आम्हाला लक्षात आलं की आपण कमीत कमी 22 फुटाच्या वर जर केली तर ते वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं, म्हणून आम्ही 22 फुटाच्या वरची त्याच्या वास्तवामध्ये आपण राहत असल्यानंतर एक आपल्याकडून खूप चांगलं काम झालेलं आहे.
वैभव संपन्न म्हणजे त्या मौल्यवान रामकृष्णाने मी पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे, संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष, आम्हाला दिलीप सोनीगरा आणि पवन सोलंकी रेकॉर्ड <coughs> यांनी संत तुकाराम महाराज संस्थानला असं एक वैशिष्ट्यपूर्ण काम करण्याचे सुचवलं आणि त्याचं रेकॉर्ड व्हावं, ते जगात सगळ्यांपर्यंत पोचावं. कारण तुकाराम महाराजांची उंची कशी, <coughs> अनुरेणुया तुकडा तुका आकाश एवढा, आकाशा एवढं व्यापकता असताना जगद्गुरू त्याच लेवलचं व्हावं. आणि मग काय बनवायचं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांची पगडी त्यांनी ग्रीनिज बुक रेकॉर्ड व्हावं अशा दृष्टीने ते बनवण्यात आलं. संत तुकाराम महाराज संस्थान खूप आनंदी आहेत. नुसताच संत <coughs> संस्थान आनंदित नाहीत तर प्रत्येक भाविक भक्त येणारा वारकरी त्या गोष्टी खूप आनंदित आहेत आणि त्या कार्यक्रमाला खूप खूप आनंद झाला. ते पाहिलं की साक्षात तुकाराम महाराजांचं जवळून दर्शन घेतल्यासारखी त्याची अनुभूती याच्या जन्मात प्राप्त होणार आहे.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेटसाठी तुम्ही आपलं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.